नागोठण्यातील एसटी स्थानकातून रिलायन्स सर्कलकडे जाणाऱ्या पाली नागोठणे या एसटी बस चालकाने मोटरसायकलला कट मारल्याने मोटरसायकल रस्त्यावर पडून झालेल्या अपघातात मोटरसायकलवर मागे बसलेले शांताराम गायकवाड वयवर्ष 72 या वयोवृद्धाचा यामध्ये डोक्याला गंभीर जखमा झाल्याने जागीच मृत्यू झाला आणि हा अपघात बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास नागोठणे कोळीवाडा परिसरामध्ये घडला आहे. मुख्य रस्त्याच्या दोनही बाजूला विविध प्रकारचे व्यावसायिक रस्त्याला खेटून बसलेले असल्याने वाहतुकीला यामुळे मोठा अडथळा निर्माण होतोय आणि या रस्त्यावरती वाहन चालवताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे भविष्यात असे संभाव्य अपघात रोखण्यासाठी नागोठणे ग्रामपंचायत प्रशासन व पोलिसांनी संयुक्तिक कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांमधून केली जात आहे.